मित्रांनो नमस्कार, साई गोट फार्म मध्ये आज विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बीटल 5 बोकड आणि 1 पाठ, सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी नेहमीप्रमाणे स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे पहा. सुरुवातीला ही पहा पाठ, बाकी सर्व पुढे पाहूया. ही पाठ आहे 4 महिन्याची, वजन 34 किलो, कानाची लांबी 14 inch. Top quality Beetal, quality आपल्यासमोर पाहू शकताय. कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे एकदम टॉपमध्ये. 4 महिन्याची पाठ, वजन 34 किलो, कान 14 इंच. त्यानंतर हे पहा 5 मधले हे 2 बोकड, हे आहेत 4 महिन्याचे, वजन 36 किलो, उंची 33 इंच, कानाची लांबी 15 इंच. टॉप क्वालिटी बीटल, यांची पण क्वालिटी पाहू शकता एकदम जबरदस्त मध्ये. त्यानंतर हा तिसरा बोकड, हा आहे 5 महिन्याचा, वजन 35 ते 40 किलो, उंची 34-35, कान 14-15 इंच. त्यानंतर हा चौथा बोकड, हा पण 5 महिन्याचा आहे, वजन 35 ते 40, उंची 34-35, कान 14-15 इंच. आणि हा पहा पाचवा बोकड, हा सुद्धा 5 महिन्याचा आहे, वजन 35 ते 40, उंची 34-35, कान 14 इंच. धन्यवाद.